हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार सगळ्यांना. आपला स्कॉलरशिपचा निकाल लागलेला आहे. पात्र विद्यार्थी कोण आहेत आणि कोणाला स्कॉलरशिप भेटणार आहे? आता पात्र विद्यार्थी असला तर गव्हर्मेंट म्हणतं पात्र विद्यार्थी, पण तरी पण पात्र असूनही स्कॉलरशिप काही जणांचं म्हणणं आहे की का भेटणार नाही. ठीक आहे, जर पात्रच असं लिहिलेलं आहे रिझल्टमध्ये तर मग स्कॉलरशिप आम्हाला भेटणार का? आणि आम्हाला 100% भेटणार. काही जण विचारत होते की सर भेटेल की नाही. पहा, स्कॉलरशिप पात्र आहेत याचा अर्थ अजिबात असा नाही की तुम्हाला स्कॉलरशिप भेटेल. मग आता <clears throat> दुसरा प्रश्न आपल्याला येतो की बाबा स्कॉलरशिप पात्र आहे तर भेटणार की नाही भेटणार? ठीक आहे, सगळ्यालाच त्याची उत्सुकता लागलेली आहे, कारण भरपूर जणांनी सगळ्यांनीच आपण चांगला अभ्यास केला, चांगला अभ्यास करून चांगले गुण मिळवलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपण रिझल्ट पाहिला, रिझल्ट पाहिल्याच्या नंतर रिझल्टमध्ये आलेला आहे पात्र. पण तरी पण काही जण म्हणतात की स्कॉलरशिपच्या त्याच्यानंतर पण एक लिस्ट येते, तर मग लगेच स्कॉलरशिप सगळ्यांना भेटत नाही. मग काय काय त्याचे निकष काय आहे आणि <clears throat> हे मग पात्र का म्हणते गव्हर्मेंट? जर स्कॉलरशिप सगळ्यांना भेटणारच नाही तर मग सगळ्यांना पात्र म्हणायला नाही हवं, असं बऱ्याच जणांचा माझा मेसेज करून प्रश्न होता की सर पात्र म्हणते गव्हर्मेंट, ठीक आहे, किंवा एज्युकेशन संस्था जी पण आहे, मंडळ जी पण आहे, मग पात्र आहे म्हणजे सगळ्यांना स्कॉलरशिप मिळायलाच पाहिजे. ठीक आहे, पात्र आहे म्हणजे त्याला स्कॉलरशिप मिळायलाच पाहिजे. हा आपल्या सर्वातल्या मनातला एक प्रश्न आहे. अपात्र विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप नसायला पाहिजे आणि पात्र विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप असायला पाहिजे. जसं की नवोदयमध्ये पण आपण पाहतो की जर पात्र असेल तर तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन मेसेज येतो, त्याच्यामध्ये काही संभ्रम नाही. पात्र असेल नवोदयमध्ये तर डायरेक्ट मेसेज येतो आणि अपात्र असेल तर मेसेज येत नाही. मग तसं आपल्या स्कॉलरशिपमध्ये का होत नाही? ठीक आहे, स्कॉलरशिपमध्ये पहा, हा सगळ्यालाच एक प्रश्न असतो पडलेला की मग जर पासच करायचं म्हणजे समजा स्कॉलरशिप भेटणारच नाही तर मग आम्ही पात्र कसे काय, आणि पात्र असेल तर मग आम्हाला स्कॉलरशिप का नाही? ह्या दोन गोष्टी नक्कीच संभ्रम निर्माण करणाऱ्या काही जणाला असू शकतात. पण पहा, स्कॉलरशिप पास होणं हे वेगळी गोष्ट आहे आणि स्कॉलरशिप मध्ये तुम्हाला स्कॉलरशिप धारक होणं ही वेगळी गोष्ट आहे, ते समजून घ्या. आता स्कॉलरशिपमध्ये पास कोण होतं किंवा पात्र कोण आहे, परीक्षा पास झालं किंवा पात्र कोण आणि त्याची धारकता काय असते, स्कॉलरशिप कोणाला मिळतं. पहा, स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे की जर तुम्हाला प्रत्येक विषयामध्ये 40 मार्क पडले असतील किमान तर तुम्ही पास आहे. म्हणजे जर पेपर 1 हा 150 मार्काचा असतो, त्याचे 40% काढले तर आपल्याला होतात 60 मार्क. आणि पेपर 2 जो आहे तो पण 150 मार्काचा असतो आणि तो पण पास होण्यासाठी आपली जे आहे त्याला पण 60 मार्क राहतात. म्हणजे इथे दोन्ही विषयाचे मिळून जर तुम्ही 120 मार्क घेतले असाल तर तुम्ही काय झालंय, ती परीक्षा पास झाले. ठीक आहे, पास झाले. ठीक आहे, नापास अपात्र. पहा, इथे पात्र म्हणजे पास असतो आणि अपात्र म्हणजे नापास. आता बऱ्याचशा परीक्षेमध्ये ज्या स्पर्धा परीक्षा आहेत किंवा स्कॉलरशिपच्या आहेत तिथं नापास असा हा शब्द वापरत नाही आहे किंवा बऱ्याचशा जागी वापरणं बंद केलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला फक्त पात्र की अपात्र, म्हणजे आपण परीक्षा पास झालो की नापास झालो याचा निकाल आता आपल्याला आलेला आहे. ठीक आहे, स्कॉलरशिप धारक झाले की नाही त्याचा निकाल नाही आहे, हा फक्त पात्र किंवा अपात्रतेचा आहे. धारकतेचा निकाल लागतो थोड्या दिवसाच्या नंतर, याच्या 15 दिवसाच्या नंतर, जेव्हा रिझल्ट निकाल लागला होता त्याच्या 15 दिवसाच्या नंतर तुम्हाला धारकतेचा निकाल लागतो. म्हणजे जर तुम्ही दोन्ही पेपरमध्ये मिळून, म्हणजे मिळून नाही, प्रत्येक पेपरमध्ये 60-60 मार्क घेतले असाल तर तुम्ही पास आहात. आता एखाद्या पेपरमध्ये जर तुम्हाला 80 पडले आणि दुसऱ्यामध्ये 50 मार्क पडले, सर मला 130 मार्क आहेत तरी पण मी पात्र नाही, असं होऊ शकतं. कारण कमीत कमी आपल्याला 60 मार्क घ्यायचे गरजेचे आहे. ठीक आहे, कमीत कमी तरच तुम्ही पास आहे. त्याच्यापेक्षा जास्त मार्क घेतले तर चांगलीच गोष्ट आहे, पण जे मिनिमम म्हणजे कमीत कमी आपल्याला प्रत्येक विषयाला 60-60 मार्क घ्यायचे, म्हणजे ही परीक्षा तुम्ही पास झाला, परीक्षा पास झाला. आणि पहा, मी अजून पुन्हा सांगतो, परीक्षा पास होणं म्हणजे पात्र होणं. ठीक आहे, अपात्र म्हणजे तुम्ही परीक्षा नापास झालेले. आता त्याच्यानंतर जो दुसरा आपला प्रश्न आहे की बाबा आता प्रत्येक पात्र विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळायला पाहिजे, कारण गव्हर्नमेंट म्हणलं पात्र आहे, गव्हर्नमेंट म्हणजे जे पण आहे एज्युकेशन संस्था आहेत त्यांनी म्हणले की पात्र आहे. पहा, पात्र नाही, तुम्ही पास झालेला आहे एवढं लक्षात ठेवा. आता पास झाल्याच्या नंतर जे लोक मेरिटमध्ये येणार आहेत, त्यांना ती स्कॉलरशिप मिळते. म्हणजे पास किती जण झाले, नापास किती झाले, म्हणजे तुम्ही परीक्षा पास झालेली आहे, स्कॉलरशिप परीक्षा पास झालेली आहे. आता त्या स्कॉलरशिप परीक्षा पास होणाऱ्यामधून पहा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्हाला काय राहतं की लिमिटेड जोनालाच ही स्कॉलरशिप दिल्या जाणार आहे. ठीक आहे. तर तुमच्या जिल्ह्यामधून मग तुमचा नंबर तुमच्या जिल्ह्यामध्ये सगळं कॅटेगरी वाईज वगैरे पाहिलं जाईल, मुलगा आहे का मुलगी आहे, ग्रामीण आहे का शहर आहे, आणि त्याच्यानुसार तुमच्या कोट्यानुसार तुम्हाला काय दिलं जाईल, <clears throat> तुमची रँकिंग ठरवल्या जाईल. आणि तुम्ही त्या रँकिंगमध्ये येत असाल, म्हणजे तेवढ्या मेरिटमध्ये येत असाल, तेवढ्या नंबरमध्ये येत असाल, तर तुम्हाला मग ते काय देतील, स्कॉलरशिप देतील. कोणाला स्कॉलरशिप देतील? फक्त पात्र विद्यार्थ्यामधूनच. आता समजा एखाद्या विद्यार्थ्यांना एखाद्या पेपरमध्ये 150 पैकी 150 मार्क भेटले आणि दुसऱ्या पेपरमध्ये फक्त 55 मार्क भेटले, म्हणजे 205 मार्क आहेत आणि SCचा विद्यार्थी आहे, तो पात्र असणार का? 205 मार्क घेऊनही त्याला स्कॉलरशिप मिळणार का? नाही, कारण एका पेपरमध्ये त्याला 60 पेक्षा कमी गुण आहेत. समजून घ्या प्रत्येक गोष्ट, ठीक आहे. तर कमीत कमी प्रत्येक पेपरमध्ये 60 मार्क हवे होते, 60 मार्क घेतले आपण, पात्र झाले. पात्र याचा अर्थ पास, अपात्र याचा अर्थ आहे तुम्ही 60-60 मार्क घेतले नाही, दोन्ही पेपरचा जे क्रायटेरिया आहे कमीत कमी नापास झाला. स्कॉलरशिप धारकसाठी मी तुम्हाला काय सांगितलं, त्याच्यानंतर आता प्रत्येक जिल्ह्यावाईज तुमची लिस्ट निघते, रँकिंग निघते, मेरिट निघते. त्या मेरिटमध्ये तुम्ही जर फिट होत असाल, म्हणजे तेवढ्या मुलांमध्ये येत असाल, कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये मर्यादितच विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळणार. आता गव्हर्नमेंटनं जसं ठरवलेलं आहे प्रत्येक जिल्ह्यानुसार, विदर्भाचं वेगळं असेल, जे असेल ते <clears throat> त्याच्यानुसार तुम्ही त्या मेरिटमध्ये येत असाल तरच तुम्हाला ती स्कॉलरशिप मिळेल. मुलीची याच्यामध्ये वेगळी लिस्ट राहणार आहे, ग्रामीणची वेगळी आणि शहरीची पण वेगळी. तर त्याच्यामध्ये रँकिंगमध्ये मेरिटमध्ये बसत असाल तरच तुम्हाला काय मिळते की स्कॉलरशिप मिळते. हे तुम्ही समजून घ्या. पात्र म्हणजे पास, पास झाला तुम्ही, पात्र म्हणजे तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार नाही. भरपूर जण आर्ग्युमेंट करतात, भरपूर जण मेसेज भरपूर येत आहेत मला, सर पात्र आहे तर स्कॉलरशिपचं असं कसं, आम्हाला स्कॉलरशिप मिळायलाच पाहिजे. 140 मार्क, 150 मार्क, 160 मार्क ओपनमध्ये घेणारे विद्यार्थी पण विचारतात, सर आम्हाला <clears throat> 160 mark आहेत, स्कॉलरशिप मिळणार का? तर हा थोडा संभ्रमाचा प्रश्न आहे. पहा, जर तुम्ही एखादी परीक्षा पास होता म्हणजे ती नक्कीच खूप चांगली अभिमानाची गोष्ट आहे तुमच्यासाठी, आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आपण एक परीक्षा पास झालेली आहे, स्कॉलरशिप सारखी परीक्षा पास झाली. स्कॉलरशिप सारखी परीक्षा पास होणं फार अवघड असतं आणि ती तुम्ही पास झाला म्हणजे नक्कीच तुमच्यामध्ये तुम्ही काहीतरी सक्षम आहात. ठीक आहे, पुढे जाऊन आपल्याला अजून अभ्यास करायचा आहे आणि असाच अभ्यास करत जायचा. असाच अभ्यास केला तर तुमचं भविष्य चांगलं राहणार आहे. तर एखाद्या वेळेस स्कॉलरशिप नाही जरी भेटली तरी खचून जायचं नाही. ठीक आहे, <clears throat> तर स्कॉलरशिप भेटायलाच पाहिजे होती, मला नाही भेटली म्हणून नाराज व्हायचं नाही. कारण नाराज जर झालो आणि आपण अभ्यास नाही केला किंवा कुठेतरी तुटलं तर आपलंच नुकसान होऊ शकतं. ठीक आहे, अजून जोर लावून अभ्यास करायचा, याच्यापेक्षा जास्त करायचा, कारण करिअर फक्त हे 5वी किंवा 8वीवरच तुमचं करिअर डिसाईड होत नसतं. ठीक आहे, स्कॉलरशिप आली असती तर आपल्याला फायनान्शियली बराचसा सपोर्ट भेटला असता, मी मान्य करतो. पण नाही जरी भेटली तरी आपल्याला काही इथं नाराज होण्याचं कारण नाही आहे. <clears throat> नाराज व्हायचं कारण नाही आहे. आता थोड्या दिवसानंतरच तुम्हाला एक काही जणाला जर नावामध्ये करेक्शन वाटत असेल तर त्याचे एक तुम्हाला जे पण चेंजेस तुम्हाला वाटत असेल की माझ्या नावामध्ये किंवा कशामध्ये फॉर्म भरताना तिथं जे रिझल्ट आलेला आहे त्याच्यामध्ये काही दुरुस्ती पाहिजे. ठीक आहे, तालुका असेल, ॲड्रेस असेल, जे पण असेल, ठीक आहे, वडिलांचं नाव असेल, आडनाव, तर ते त्याच्यासाठी तुम्हाला आता थोडासा बहुतेक 4 तारखेपर्यंत टाईम दिलेला आहे आणि त्याच्यानंतर मग तुमचा रिझल्ट येईल. ठीक आहे, 5-6 दिवसानंतर. ठीक आहे, म्हणजे अंदाजा पकडून ठेवा की 10 मेच्या आसपास तुमचा निकाल स्कॉलरशिप धारक विद्यार्थ्यांचा निकाल लागेल. म्हणजे ज्यांना स्कॉलरशिप मिळणार आहे त्यांचा तुम्हाला तिथे कळून जाईल की तुम्हाला स्कॉलरशिप अजून एक तुम्हाला नाव नंबर टाकून पासवर्ड टाकून तिथे सर्च करायचं आहे. जेव्हा त्याचा निकाल लागेल तेव्हा आपण लाईव्ह येऊताच. त्याच्यासाठी तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे काही अपडेट्स असेल, नवीन अपडेट्स असतील, काही चेंजेस केले असतील गव्हर्नमेंटचे तर मी तुम्हाला सांगतो. आणि आपण पाठ्यक्रमावर आधारित व्हिडिओ बनवतोच, ते पण तुम्ही पाहतच जा. ठीक आहे, स्पर्धा परीक्षेवर पण बनवतो, विविध अभ्यासक्रमावर पण बनवतो, गणितावर तर बनवतोच आणि इंग्रजीवर पण बनवतो आपण. तर तुम्ही पाहत जा व्हिडिओ. तर व्हिडिओला तुम्ही जर चॅनेलला सबस्क्राईब केलं तर काही नुकसान नाही आहे. एज्युकेशनल चॅनेल आहे आपलं. दुसऱ्या चॅनलला सबस्क्राईब करण्यापेक्षा आपल्या एज्युकेशन चॅनलला सबस्क्राईब केलेलं कधीही चांगलं. त्याच्यामुळं तुमच्या विद्यार्थ्यांचा, तुमच्या मुलांचाच काय होणार आहे, फायदा होणार आहे, त्यांना 4 गोष्टी शिकायला मिळणार आहेत. ठीक आहे, काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही मला पुढे जाऊन शेअर करू शकता, सर असा असा प्रॉब्लेम आहे, जसं की भरपूर मेसेज आलेले आहेत आपल्याला. आणि <clears throat> याच्यानंतर तुमचा निकाल लागणार आहे स्कॉलरशिप धारकांचा. आणि स्कॉलरशिप कोणाला भेटते अजून तुम्हाला जर त्याच्यानंतरही की सर कट ऑफ काय असू शकते, पहा ओपनची जी कट ऑफ आहे ती 210 ते 230च्या दरम्यान असू शकते. अजून एवढं लक्षात ठेवा की याच्यापेक्षा कमी किंवा जास्त जाऊ शकते, हे काहीही सांगता येत नाही. तुमच्या जिल्ह्यामधल्या विद्यार्थ्यांनी किती अभ्यास केलेला आहे, किती जण किती मेरिटमध्ये होते त्याच्यावर डिपेंड करतं. जर खूपच विद्यार्थी अभ्यासू असतील, सगळेच अभ्यासू असतील तर कट ऑफ जास्त जाणार आहे. कारण कसं आहे की ज्या सीट्स आहेत त्या कमी आहेत, काही सगळ्यांना स्कॉलरशिप भेटणार नाही, लिमिटेड मुलांना स्कॉलरशिप म्हणजे मर्यादित मुलांना स्कॉलरशिप भेटणार आहे. तर त्याच्यामुळे जर पेपर तुमच्या जिल्ह्यातले विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास केला असेल तर लिस्ट वरी जाते आणि नाही केला असेल तर मग ते कट ऑफ खाली जाते. मोठा जिल्हा आहे पुण्यासारखा, चांगले एज्युकेटेड लोक आहे तर मग ते वरी जातं. जिथं फॅसिलिटी नाही एज्युकेशनच्या, ज्यांना माहिती नाही, आजकाल इंटरनेटच्या थ्रू सगळंच माहिती होतं, तुम्ही पाहून हे करू शकता. त्याच्यानंतर ओपनची मी सांगितलं 210 ते 230, 240पर्यंत पण जाऊ शकतं. ठीक आहे. OBCसाठी 200पासून 220, 225पर्यंत हे जाऊ शकतं. 220 ते 200 प्रत्येक जिल्ह्यावाईज वेगळं राहणार आहे, मुलींचं आणि मुलांचं वेगळं राहणार आहे. ठीक आहे. कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर SC जी कॅटेगरी आहे त्याची कट ऑफ जाऊ शकते. पहा, 170पासून 200, 200, 210पर्यंत काही कट ऑफ जाऊ शकते. 170 आहे, 160 मार्काला पण काही जणाला स्कॉलरशिप भेटू शकते, मुलींना स्पेशली. ठीक आहे. तर <clears throat> 160 mark असले तरी अपेक्षा सोडायची नाही. SC category, ST कॅटेगरीला 170, 180पासून तर 200 मार्क 210पर्यंत लागणार आहे, एवढं लक्षात ठेवा. तर असं आपली कट ऑफ असण्याची शक्यता आहे स्कॉलरशिप धारक होण्यासाठी. ठीक आहे. तर अजून काही डाऊट असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही जे पण डाऊट्स असतील ते कमेंट बॉक्समध्ये टाका, आपले प्रश्न विचारा आणि जेवढं माझ्याच्यानं होईल तुमच्या प्रश्नांना समाधान मी करण्याचा प्रयत्न करेल. त्याच्या आधी तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करत जा. बरेचसे जण चॅनेलला सबस्क्राईब करत नाहीत, कमेंट करतात पण सबस्क्राईब नाही करत. तो मला थोडा हे वाटतं. भरपूर कमेंट्स येतात भरपूर, पण सबस्क्राईब नाही करत. ठीक आहे. तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे पहा एज्युकेशन चॅनेलचा काही नुकसान तर होणार नाही आणि सबस्क्राईब करायला काही पैसे पण लागत नाही आपल्याला. तर चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट जे पण तुमचे डाऊट्स असतील ते सांगा, काही प्रॉब्लेम असेल तर आपण त्याचा नक्कीच तुमचे समाधान करण्याचा प्रयत्न करू. आत्ताच्यासाठी एवढंच. काही अपडेट्स नवीन असतील तर तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. जे आपण अपडेट्स येतील, रिझल्ट कधी आहे काय नाही त्याचा पण आपण पाहू. ठीक आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.